Latur जिल्ह्यातल्या जळकोट तालुक्यात अतिशय दुर्दैवी घटना समोर आली असून तिरु नदी पात्रामधील पाण्याच्या प्रवाहामध्ये वाहून गेल्यामुळे मायलेकीचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. जळकोट तालुक्यातील मरसांगवी येथील पस्तीस वर्षीय कौशल्या अजय वाघमारे व चौदा वर्षीय रुक्मिणी अजय वाघमारे या दोघी मायलेकी मरसांगवी येथीलच मरिवा वाघमारे यांच्या शेतीमधील कापूस वेचण्यासाठी मजुरीने जात होत्या. कापूस वेचण्यासाठीचे शेत नदीपलीकडे होते. शेताकडे जाताना नदीमध्ये पाणी कमीच होते, मात्र तिरु नदीमधील पाण्याचा प्रवाह अचानक वाढल्यामुळे या दोघीही पाण्याच्या प्रवाहामध्ये वाहून गेल्या व दुर्दैवी या दोघींचाही मृत्यू झाला आहे. मायलेकी वाहून गेल्याची माहिती कळताच गावातील काही जण नदीपात्रात धावले व मायलेकीला काढण्याचा प्रयत्न केला, परंतु तोपर्यंत त्या दोघींचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. मायलेकीचा एकाच वेळी दुर्दैवी मृत्यू झाल्यामुळे गावावर मात्र शोककळा पसरली आहे. तिरु प्रकल्पामधून पाणी सोडल्यामुळे अचानक प्रवाह वाढला होता. मरसांगवी गावाच्या वरच्या बाजूकडून तिरु प्रकल्प आहे. हा तिरु प्रकल्प पूर्ण क्षमतेने भरलेला आहे. दररोज या तिरु प्रकल्पाचे गेट उघडून पाणी नदीपात्रात सोडले जाते. अचानक तिरु नदी पात्रातून पाणी सोडण्यात आले व मरसांगवी येथे पाण्याचा प्रवाह अचानक वाढला, तसेच पाण्याचा देखील वेग वाढला. यामुळे पाण्याचा अंदाज न आल्याने या दोघीच मायलेकी जागीच मृत्यू झाल्याची माहिती येथील सरपंच रवी गोख गोरखे व चेअरमन उमाकांत इमडे यांनी दिली आहे. जळकोटहून ओमकार सोनटक्केसह नितीन बनसोडे, एकमत digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.